हॅलो, नमस्कार, मी सुप्रिया नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ सकाळ सर्वांना. सकाळची वेळ आहे. तर आत्ताचं टायमिंग आहे ताईंनो साडेसहा पावणे सातचं हे टायमिंग आहे आणि आजचा वार आहे गुरुवार. तर सकाळचं जे काही काम असतं स्वच्छतेचं, केर कचरा काढून झालेला आहे. पारोसा जो केर असतो तो सगळा काढून झालेला आहे. देवपूजासुद्धा झालेली आहे, आंघोळ झाली, देवपूजा झाली आणि किचनमध्ये आलेले आहे. अन्नपूर्णेचं पूजन करत आहे. त्यानंतर तुळशीला पाणी घालायचं आणि सूर्यदेवांना पण जलार्पण करायचं, अशी माझ्या दिवसाची सुरुवात होते. तर ना ताईंनो, आज आहे गुरुवार. आता इतर वारी वारी एवढी म्हणजे मन लावून पूजा करायला मिळत नाही, म्हणजे वेळ देऊन पूजा करायला मिळत नाही. पण गुरुवार असला ना की कसं सगळं अगदी व्यवस्थित करता येतं. त्यासाठी मी थोडं लवकर उठते. तर सूर्यदेवांना जलार्पण करणं, तुळशीला पाणी घाल घालणं, उंबरा लेपन करणं आणि वेळ देऊन म्हणजे देवाची स्वच्छता आहे ते सगळं करता येतं. आणि मग अन्नपूर्णेची सुद्धा पूजा करता येते, उंबरा लेपन करता येतं. ह्या सगळ्या गोष्टींना गुरुवारी आवर्जून केल्या जातात आणि होतात. तर असं ताईंनो, तुळशीला अगरबत्ती लावलेली आहे पाणी घालून आणि मस्त असा सुगंध दरवळतो आहे. तर बघा इकडे मी बेडरूममध्ये आले तर सूर्यदेवांनी ना दर्शन दिल्यामुळं बघा इकडं सूर्यकिरण पसरलेले आहेत. तर सकाळी सकाळी बेडरूममध्ये सूर्यकिरण पसरतात. तर नेमकं बघा देवांशच्या तोंडावर ऊन आलं होतं, कोवळं ऊन आलं होतं आणि कोवळ्या उन्हामध्ये मस्तपैकी मुलं झोपलेली असतात. तर असं बघा आता सव्वा आठ वाजलेले आहेत आणि किचनमध्ये आले. किचनमध्ये आल्यानंतर काय करायचं बरं, तर नाश्त्याला बघा पालक करायचं ठरवलेलं आहे. रात्री पालक निवडून ठेवला होता, तो स्वच्छ धुवून घेते आणि कुकरला लावून देते. आता कुकरला फक्त मी तो तसाच लावलेला आहे मीठ घालून. त्याची एक शिट्टी काढून घ्यायची आहे आपल्याला. तर कुकरची एक शिट्टी झालेली आहे आणि एका ताटामध्ये पालक मी काढून घेतलेला आहे. तुम्हाला दिसत असेल गॅसवर ठेवलेला आहे गार थंड हो होण्यासाठी. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये ना वीस पंचवीस लसणाच्या पाकळ्या आणि वीस पंचवीस मिरच्या घेतलेल्या आहेत, एक इंच आल्याचा तुकडा आणि तीन चार कढीपत्त्याची पानं घेतलेले आहेत आणि त्यानंतर थोडीशी कोथिंबीर. हे सगळं वाटून घ्यायचं आहे. तर करतोय काय आपण, <laughs> नाश्त्याला आपण पालक पु पुरी करणार आहोत. तर बघा आता थोडंसं मीठ घातलेलं आहे त्यामध्ये आणि हे सगळं वाटण ना आपल्याला कोरडं वाटून घ्यायचं आहे.
आता हे वा कोरडं वाटण वाटल्यानंतर आपल्याला त्यामध्ये पालक घालायचा आहे शिजलेला. आता संपूर्ण <laughs> पालक ना एका भांड्यामध्ये व्यवस्थित मावत नव्हता म्हणून मी थोडासा आधी वाटून घेतला. आता हे पेस्ट आहे ना, हे वाटण एका घमेल्यामध्ये किंवा परातीमध्ये मी काढून घेणार आहे. मग त्यानंतर राहिलेला जो पालक आहे ना तर तो सगळा वाटून घेणार आहे. आणि हे जे पालकाचं पाणी आहे ना ते आपल्याला ओतायचं नाही आहे, आपल्याला पीठ मळताना त्याचा वापर करायचा आहे. तर बघा पालक हा सुद्धा वाटून घेतलेला आहे मी आणि मस्तपैकी चव आलेली आहे त्याला. आपण वाटताना मीठ घातलेलं आहे, लक्षात असू द्या, नाहीतर परत मीठ जर घातलं ना तर खारट होईल. पीठ मळताना मीठ नाही घालायचं. आणि पालक जेव्हा शिजत होता ना तेव्हासुद्धा आपण थोडं मीठ घातलं होतं, तर मिठाचं प्रमाण जरा कमी जास्त तुमच्या हिशोबानं करा. तर बघा नुकतेच ना तीळ बाजारातून आणले होते, तर सुट्टे तीळ मी आणते, डीमार्टमध्ये मी जात नाही. वाण्याच्या दुकानातून मी नेहमी किराणा माल भरते ना तर जरा निवडून वगैरे घ्यावे लागतात, पण तीळ खूप स्वच्छ होते आणि इतके मस्त होते ना, अक्षरशः मला ना रेवडी करावीशी वाटत होती. तर तीळ घातलेले आहे त्यामध्ये दोन चमचे तीळ घालायचे, थोडासा ओवा घ्यायचा, हातावर क्रश करायचा आणि घालायचा. त्यानंतर जिरं घातलेलं आहे, तर जिरं अर्धा चमचा घ्यायचा, ओवा थोडासा घ्यायचा, जास्त नाही घ्यायचा, आणि जिरं पण कुटून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला अर्धा टेबलस्पून, छोटा अर्धा अर्धा टेबलस्पून आपल्याला ना हिंग घालायचं आहे त्यामध्ये. त्यानंतर बघा चार चमचे बेसन पीठ घालायचं आहे, छोटा चार चमचा तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल. तर चार चमचे बेसन पीठ घातल्यानंतर बघा हे माझ्याकडे बाजरीचं पीठ आहे, तर ते एकच चमचा घातला आपलं अग अगदी नावाला. आणि मग त्यानंतर ना आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. तर गव्हाचं पीठ आपण किती घेणार आहोत, दोन चमचे तरी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, कारण बेसन पीठ आणि बाजरीचं पीठ हे सगळं मिळून आहे ना अडीच चमचे पीठ झालेलं आहे. पालक एक जुडी होतं. असं सगळं प्रमाण मी तुम्हाला व्यवस्थित सांगितलेलं आहे. आणि ही सगळी जिन्नस आहे ना कोरडीच मिक्स करून घ्यायची आहेत, छान अशी मळून घ्यायची आहेत. आणि कोरडी मळली ना की ती थोडीशी ओली होतात आणि ओल्या झाल्यानंतर मिक्स म्हणजे पिठाचा ना गोळा होतो. वरचं अजिबात पाणी घालायचं नाही, होता होईल तेवढी कोरडी मळून घ्यायची आहेत. आणि मग कोरडी बघा मळून झाल्यानंतर त्यामध्ये बघा हे राहिलेलं जे पाणी आहे ना हिरव्या कुकरमध्ये होतं ते, तर ते पाणी घालून मी पुन्हा कणिक ही सगळी मळून घेतलेली आहे. लागलं तर थोडंसं तुम्ही वरून पाणी घाला आणि तेल लावून छान जोर लावून ही कणिक मळून घ्या. छान बारीक म्हणजे जरा मळ मळून मळून घ्यायची आहे, अगदी थोपटून बिपटून मळा, छान मुरेल. बघा आता कशी झालेली आहे, हिरवगार असं पीठ दिसत आहे. तर बघा आता हे ना मुरण्यासाठी आपण ठेवून देऊया. किती मऊसूत अगदी लोण्यासारखा गोळा झाला आहे पिठाचा.
आणि मस्त झालेलं आहे, मऊ मऊ झालेलं आहे. जास्त पातळही मळायचं नाही आपल्याला आणि जास्त घट्टही मळायचं नाही. पुरीला अगदी मळतो ना तसंच मळायचं आहे पीठ. तर झाकून ठेवून दिलेलं आहे. आता आपण करणार आहोत वाटाण्याचा भात. तर वाटाण्याचा पांढरा भात करण्यासाठी बघा इथे तूप घेतलेलं आहे, त्यामध्ये घातलेली आहे मिरची, पाच ते सहा मिरच्या घातलेल्या आहेत, हिरव्या मिरच्या आणि जिरं घातलेलं आहे. त्यानंतर आपल्याला घालायचे आहेत खडे मसाले. खडा खडे मसाले काय काय घालणार आहे बघा, तमालपत्री घातलेली आहे, चक्रीफूल घातलेलं आहे एक, दोन दालचिनीचे तुकडे घातलेले आहेत, पाच सहा लवंग आणि पाच सहा काळी मिरी. एवढंच फक्त खडा मसाला मी यामध्ये वापरलेला आहे, जेणेकरून त्याला मस्तपैकी बिर्याणीसारखा फ्लेवर येईल. तर एवढं एवढेच मी काळे म्हणजे खडे मसाले वापरलेले आहेत. आता झालं काय ताईंनो, चक्क मी कांदा टोमॅटो घालायचं विसरलेले होते भातामध्ये आणि मला असं काहीतरी वेगळं वाटत होतं की काहीतरी चुकतं आहे, कारण आपण नेहमीच फोडण्या घालतो ना, अगदी डोळे झाकून घातल्या तरी त्या परफेक्ट होतातच. पण काय झालं, डोक्यात वेगळाच विचार चालू असतो बघा आपल्या, त्यामुळं ना अशा काहीतरी चुका होत असतात. तर असो बघा, आता याच तेलामध्ये काय करणार आहे मी, कांदा भाजून घेणार आहे. तर बारीक कांदा कट करून घेतलेला आहे, टोमॅटो कट करून घेतलेला आहे आणि आता याच तेलामध्ये मी तो छान भाजून घेणार आहे, कारण ऑलरेडी या तेलाला ना मिरचीची आणि जिऱ्याची फोडणी बसलेली आहे, खडे मसालेसुद्धा घातलेले आहे आणि कांदा वगैरे घालायचा आधी मी वाटाणा घातला होता, एवढंच माझ्याकडनं चुकलं होतं. तर असो कधी कधी अशा चुका होतात आणि लगेचच मग त्या सुधारायच्या असतात. तर आता बघा कांदा घातला की लगेचच टोमॅटो मी ढकलून दिलं होतं, पण एवढं लक्षात नाही माझ्या की आधी कांदा भाजून घ्यावा. तर अशा कधी कधी चुका होतात ना, तर त्या आपल्याला दुरुस्त करता आल्या पाहिजे लगेच वेळ म्हणजे जागच्या जागी. आणि ह्या चुका ज्या आपल्याकडनं होतात ना त्या घरामध्ये कोणाला सांगायचं नाही. खाताना जर एखादं कोणी काही बोललं की आज काहीतरी वेगळं आहे तरच समजायचं की आपली चूक झालेली आहे, नाहीतर आपली चूक मान्य <laughs> करायची नाही, असं माझं असतं. तर बघा आपण कस कसंही केलं ना तरी कुठलाही पदार्थ छानच होतो. तर कांद्यामध्ये बघा मीठ घातलं आहे भाजण्यासाठी आणि छान कांदा भाजला की लगेचच टोमॅटो घातलं. टोमॅटो आता यामध्ये भाजून घेणार आहे आणि जो काही आपण वाटाणा त्यामध्ये घातला होता ना तो पुन्हा त्यामध्येच घालून परतून घेणार आहोत. कांदा टोमॅटोमध्ये घालून परतून घेणार आहोत. तर तुम्हाला कळालं असेल माझ्याकडनं काय चूक झाली. तर कांदा टोमॅटोच घालायचं मी विसरले होते भाताला. तरी तरीसुद्धा फक्त नसता झाला भात, क खड्या मसाल्यांवर भात चविष्ट झाला नसता, मी लगेचच तांदूळ घातले असते तर. तर कांदा टोमॅटो घालणं हे गरजेचं होतं. आता बघा मस्तपैकी परतून घ्यायचं आहे. हा परतल्यानंतर वाटाणा खडे खड्या मसाल्यांमध्ये टोमॅटो कांदामध्ये परतल्यानंतर मस्तपैकी आपल्याला ना पाणी घालायचं आहे आणि हे पाणी ना उकळवून घ्यायचं आहे. छान बघा परतवून घ्यायचं आहे. परतवल्यानंतर त्या तेला डिश तेलाची होती, तुपाची होती, त्यामुळे त्यामध्येच पाणी थोडंसं गरम करून इकडे मी पातेल्यामध्ये ओतलेलं आहे. आता हे ना पाणी मस्त असं उकळवून घ्यायचं आहे आणि आता गरम पाणी ओतलेलं आहे ना, त्यामुळे लगेचच पाणी उकळलं. एका बाजूला मी हे पाणी ठेवून दिलेलं आहे. आता फक्त पाणी का आधी उकळवून घेते ताईंनो, वाटाणा जो आहे ना तो फ्रीजमध्ये असतो आणि तो भाताबरोबर शिजत नाही, त्यामुळे ना आधी गरम पाण्यामध्ये वाटाणा उकळवून घेते आणि मगच मी तांदूळ घालते. तर इकडे बघा पीठ छान मुरलेलं आहे, भिजलेलं आहे आणि लगेचच मी इकडे एका बाजूला पुरी लाटायला घेणार आहे, कारण आत्ता वाजलेले आहेत पावणे नऊ ताईंनो आणि सगळ्यांना भूक लागली आहे. त्याचबरोबर बघा आहोंनासुद्धा कामाला जायचं आहे, कामासाठी बाहेर जायचं आहे. तर जातो मी जातो मी. तर आपलं कसं असतं की सर्वच लेडीज लोकांचं कसं असतं, दोन घास खाल्ल्याशिवाय आपण माणसांना बाहेर पाठवत नाही, मग ते अगदी कोणीही असो. तर बघा तांदूळ स्वच्छ धुवून घेतले, वाटाणा अर्धा निम्मा शिजत आला होता. आता अर्धा निम्मा जो राहिलेला आहे तो भाताबरोबर शिजेल. आणि आता मस्तपैकी ना तो भात आधी हलवून घेते बारीक गॅसवर. त्या बाजूला तेल तर तापतंयच आपलं, लिंबू पिळून घेतलेला आहे भातामध्ये, जेणेकरून भात सुट्टाही होईल आणि पांढरं शुभ्रही होईल. आता आपण भातावरनं झाकण ठेवून देऊया. आता बघा देवांश उठून आलेला आहे सकाळी सकाळी नऊ साडेआठ नऊ वाजेपर्यंत मुलं उठतातच उठतात. तर बघा इकडे आता मी झाकण ठेवून देते आणि लगेचच पालकपुरी लाटायला घेणार आहे. तर बघा खूप गडबड झालेली आहे ताईंनो सकाळी सकाळी. साधं सिंपल माझं रुटीन असतं, तर तेच मी तुमच्याबरोबर नेहमी शेअर करते. तर इकडं बघा पटापट अशी मोठीच्या मोठी पुरी लाटून घेणार आहे. आता छोट्या छोट्या पुऱ्या लाटत बसणार नाही मी पोळपाटावर. तर कसं होतं ना, जे काम आपलं पाच मिनिटात होणार आहे ना, तर ते त्या कामाला ना एक तास लावण्यापेक्षा पटकन आपलं आपल्याला येतं ना ते पटकन करावं. तर बघा मोठाच्या मोठा उंडा घेतलेला आहे, कट्टा स्वच्छ पुसून घेतलेला आहे आणि कट्टा नेहमी आपण स्वच्छच ठेवतो. मी तर सतत स्वच्छ करत असते, सतत पुसत असते, सतत धुवत असते, त्यामुळे हरकत नाही. आता ज्या घमेल्यामध्ये मी पीठ मळलं होतं ना त्याच घमेल्यामध्ये ना पेपर अंथरून घेतला आणि त्यातच मी आता ह्या पुऱ्या काढून घेणार आहे. तर बघा आता मोठाच्या मोठा उंडा घेतलेला आहे आणि सप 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 मोठीच्या मोठी पोळी लाटून घेणार आहे. तर बघा छोट्या छोट्या पोळ्या पोळ्या म्हणजे पुऱ्या मी लाटत बसली असते ना तर खरंच खूपच उशीर झाला असता. त्यामुळं ना अशा पद्धतीनं बघा मोठीच्या मोठी मी पुरी लाटून पोळी लाटून घेते, चपाती मोठीच्या मोठी अशी लाटून घेते त्या पिठाची. आणि ना झाकण, डब्याचं झाकण किंवा कुठल्याही पद्धतीचं ना एक झाकणी घ्यायची आहे जिला धार असेल आणि त्या झाकणीने ना आपल्याला त्याच्यावर छाप उठवायचे आहेत. म्हणजे कसं सगळ्या पुऱ्या अगदी टमटमीतसुद्धा फुगतात आणि मस्तपैकी एकसारख्या साचेतून काढल्यासारख्या गोल गोल होतात. तर बघा अशा पद्धतीने मी पालकपुरी करते, तर तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. प्रमाण ही पद्धत नाही यूज केली तरीही चालेल, पण प्रमाण मात्र ना हेच घ्या. खरंच खूप मस्त झाली होती पुरी आणि सासूबाईंना खरंच खूप आवडली बरं का. तर बघा आता तुम्हाला दाखवते कशी टमटमीत फुगते.
आणि कलरसुद्धा तुम्ही बघा किती छान झालेला आहे, मस्त झालेला आहे कलरसुद्धा. तर बघा कशा हिरव्यागार पुऱ्या दिसत आहेत, अगदी वाटतही नाहीत की ते, आणि पा मस्त लागत होत्या. तर पालक भाजी खाण्यापेक्षा, पालक पराठे खाण्यापेक्षा हे बघा बाहेरसुद्धा जाऊन तुम्हाला उजेडात दाखवलं की कशी छान कलर आलेला आहे पुरीला. तर बघा राहिलेल्या पुऱ्या ज्या आहेत ना तर त्या आई तळून घेतात आणि मी हा जो भात आहे ना तर तो भात आहोंना देऊन येते. आता आहोंच्या तर पुऱ्या खाऊन झाल्या होत्या आणि मी एकदम ना पटापट चार पाच उंडे लाटले आणि त्याच्यातच वीस पंचवीस पुऱ्या झाल्या होत्या. मग प्रत्येकाने चार चार पाच पाच खाल्ल्या. आणि आता आहोंना भात खाल्ल्याशिवाय तर मी बाहेर जाऊन देणारच नाही आहे, कारण एकदा जर ते बाहेर पडले तर परत जेवत नाहीत. मग त्यामुळं त्यांना म्हटलं आधी भात खाऊन जा आणि मगच बाकीचं काय करायचं आहे ते करा. तर त्यांना आता भात दिलेला आहे आणि आता आपण त्यांनाच विचारूया की नक्की कसं झालेलं आहे.
मस्त झालाय.
खरं सांगा कसा झालाय?
मस्त झालाय अगं, खरंच मस्त झालाय.
मीठ बीट पण एकदम परफेक्ट आहे.
हम्म, एकदम एकदम.
काय झालं होतं माहिती का गोंधळ?
हम्म.
जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ बघाल ना माझा, आवर्जून बघा, तर तेव्हा तुम्हाला कळेल भाताचा काय गोंधळ झाला होता ते.
हम्म.
कांदा आणि टोमॅटो घालायलाच विसरले होते मी.
मग
मी परत ते वाटाणे काढून घेतले, परत त्यामध्ये कांदा घातला, टोमॅटो घातला, परत मग सगळे इन्ग्रेडियंट्स घातले आणि मग असा भात केला. पण दिसतोय भारी आहे का नाही?
हो, दिसतोय ना, लागतोय पण भारी.
हा लाग मस्त लागतोय ना?
लागतोय पण. हम्म. ते मस्त झालंय.
पुरी कशी झाली होती? पुरी पण सांग.
पुरी पण मस्त झालेली.
हा
दोन किलो हजार.
कशी झाली होती पुरी?
एकदम भारी गरगरीत जेवण.
एकदम भारी एकदम.
तू खाल्ली का? तू नाही खाल्ली?
मी बघ, मी अभ्यास करतोय.
बघू, असा अभ्यास असतो का तुमचा? सकाळी सकाळी उठला की मोबाईल घेऊन बसायचा.
मला जबरदस्ती इथं बसवलंय.
मला सगळे ओरडतील, म्हणतील बघा मुलं मोबाईल खेळतायत. तर इथं बघा आई बसलेल्या आहेत पुरी घेऊन, चहा आणि पुरी असं आजचं जेवण आहे. तर पालक पुरी सॉसबरोबर चहाबरोबर मस्त लागते आणि त्याबरोबर मसाले भात केलेला आहे. आता आमच्याकडच्या लोकांचं कसं आहे बघा, भात खाल्ल्याशिवाय त्यांचं जेवणच होत नाही. मग काय बरं करायचं, परत मग पुन्हा भाजी तरी काय करायची, म्हणून ना वाटाणे घालून मसाले भात केला होता आणि पालकपुरी केली होती. तर बघा इथं देवाला सुद्धा नैवेद्य दाखवलेला आहे. छोट्या छोट्या पुऱ्या लाटल्या होत्या देवबाप्पांसाठी. तर तुमच्याबरोबर ना देवा देवारा दाखवल्याशिवाय किंवा देवपूजा शेअर केल्याशिवाय माझा दिवसच जात नाही. तर आजची आजची पूजा होती. सध्या तरी पूजेला मोगऱ्याचेच फुलं असतात.
तर ताईंनो, असं होतं आपलं सकाळपासूनचं ते साडे अकरा वाजेपर्यंतचं रुटीन. तर आत्ता बरोबर साडे अकरा वाजलेले आहेत. रेसिपीज खूप छान छान झालेल्या आहेत. थोडी गडबड गोंधळ झालेली आहे तुमच्याबरोबर. अर्थातच मी सगळं खरं खरं शेअर करते प्रत्येक व्हिडिओमध्ये. तर गडबड झाला पण रेसिपीज खरंच खूप छान झालेल्या आहे. आणि ब्लॉग ना खरंच खूप मोठा होतो. दिवसभराचं जे काही माझं शेड्यूल आहे, मी ज्या काही गोष्टी करते दिवसभर, तर त्या मी तुमच्याबरोबर शेअर करते. आणि मग काय होतं, एकवीस मिनिटाचा वीस मिनिटाचा ब्लॉग होतो. तर त्यामुळं आजच्या ब्लॉगचा जो एंड आहे, म्हणजे सकाळपासून जे शूटिंग घेतलेलं आहे, आत्ता बरोबर साडे अकरा वाजले, तर आत्ता ब्लॉगचा ना मी इथेच एंड करते. तर परत आपण पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मस्त राहा. तर आता बाकीचं जे काही काम आहे ना माझं, तर मिरच्या वगैरे नी नीट करायच्या आहेत, निवडायच्या आहेत आणि लाल तिखट वगैरे करायचं आहे. तर पुढच्या ब्लॉगमध्ये ना त्याची रेसिपी अगदी परफेक्ट अशी रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करेन. तर लाल तिखट म्हणजे लाल तिखट आपण करताना त्यामध्ये सौदा किती वापरला जातो किंवा आमच्या सातारी भागामध्ये आम्ही कसा करतो, वर्षभरासाठी कसं साठवून ठेवतो, तर हे ना मी तुमच्याबरोबर पुढच्या ब्लॉगमध्ये शेअर करणार आहे. आणि त्याचबरोबर ना आता एक थोड्याच वेळाने ना ननंदबाई येणार आहेत, तर त्यांच्या पण चहा पाण्याची नाश्त्याची म्हणजे आता तयारी करायची आहे आणि थोडंसं संध्याकाळच्या स्वयंपाकाची सुद्धा आवरावर करायची आहे. असा आहे आजचा गुरुवार खूप धावपळीचा. तर असो ताईंनो, आता आजच्या ब्लॉगचा एंड मी इथंच करते आणि इथूनच दुसरा ब्लॉग मी स्टार्ट करते. म्हणजे हा ही व्हिडिओ क्लिप शूट केल्यानंतर आत्ता बारा वाजता मी दुसऱ्या ब्लॉगला स्टार्ट करणार आहे. तर असो, तर परत पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मस्त राहा. Bye bye.